नहीं हकते आपर चोटित कि में मातिम जमाते आपो पसके आप, किती उमेदवार मान्य राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचेकडील दिनांक चार नोव्हेंबर रोजीच्या आदेशानुसार येवले नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची ची घोषणा झालेली आहे या निवडणुकीमध्ये आज दहा नोव्हेंबरपासून ते सतरा नोव्हेंबरपर्यंत नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात येणार आहे त्यानंतर पत्राची छाननी माघार ही प्रक्रिया करण्यात येऊन दोन डिसेंबर या दिवशी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे या नगरपालिकेमध्ये नामनिर्देशनपत्र ऑनलाईन पद्धतीने भरावायचे असल्यामुळे उमेदवारांना नामनिर्देशनपत्र भरताने कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण येऊ नये यासाठी नगरपालिका स्तरावर आम्ही संभाव्य उमेदवार व राजकीय पक्ष यांचे प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर त्या प्रशिक्षणाला सर्व आपले सरकार केंद्र चालक व विहिली हो हे सुद्धा उपस्थित होते त्यामुळे उमेदवारांना पत्र भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही त्याशिवाय या ठिकाणी पत्र आल्यानंतर त्याची छाननी करण्यासाठी प्राथमिक तपासणी करण्यासाठी वार्डनिहाय पथक तयार करण्यात आलेले आहे आणि हे सुद्धा मतदारांना उमेदवारांना मदत करणार आहे आणि नॉमिनेशन बिंचूक होईल यासाठी प्रयत्न करणार आहे नगरपालिकेचे एकूण तेरा प्रभाग असून प्रत्येक प्रभागातून दोन या प्रकारे सव्वीस नगरसेवक जागा आहेत त्याचबरोबर नगराध्यक्ष हे थेट जनतेमधून असल्यामुळं त्यासाठीची सुद्धा नामि नामनिर्देशन प्रक्रिया यासोबतच राबवली जाणार आहे या, या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचे कक्ष तयार करण्यात आले असून त्यामध्ये मनुष्यबळ व्यवस्थापन आहे आचारसंहिता कक्ष आहे मतदान केंद्रावर देणाऱ्या बेसिक सुविधा आहेत त्यासाठी सुद्धा कक्ष तयार करण्यात आलेला आहे या निवडणुकीसाठी आवश्यक असणारी जी मतदान यंत्र आहेत त्यासाठीचा जिल्हा स्तरावरील मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेश आम्हाला प्राप्त झालेला आहे त्यानुसार नगरपालिकेसाठी वापरण्यात येणारी मतदान यंत्रे ही आज किंवा उद्या नगरपालिकेच्या सुरक्षा कक्षामध्ये आणण्यात येणार आहे त्यानंतर त्या मतदान यंत्रावर मतपत्रिका बसवणे मतदान यंत्रे मतदानासाठी तयार करणे ही प्रक्रिया राबवण्यात येईल त्यासाठी सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षांना आम्ही या स्तरावर आमच्या स्तरावरून त्यांना उपस्थित राहण्यासाठी विनंती करणार आहोत okay. या आपल्या माध्यमातून मी येवले नगरपालिका क्षेत्रातील सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की हे सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेऊन मतदान करावे व आपला मतदानाचा जो पवित्र हक्क आहे तो राबवावा अशी मी विनंती करत आहे धन्यवाद थँक्यू